जय गुरुदेव दत्त. माझं नाव शांताराम बाबुराव मोरे, सासवड, तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे.
बर. बर.
बरेच दिवस यायचं मनामध्ये हो, यूट्यूबवरती बघून बरेच दिवस चाललं होतं यायचं यायचं, आणि तो योगायोग आज बुधवारी आला आणि मी आणि माझी पत्नी दोघे आलो.
हो. हो.
दोघांनाही त्रास आहे शरीराचा.
बर.
आणि हे सर्व ऐकल्यानंतर माझ्या या गळ्याला डाव्या इथे इथे साधारण गाठ होती.
बर.
मुंबईला डॉक्टरने औषधं केली, पण ते औषध खाल्लं तेवढ्यापुरतं कमी होत आहे, परत परत मोठी अशी साधारण अं, सुपारीची अर्धी सुपारी एवढी परत होते.
हो. बर.
पण आज सकाळपासून, कालपासूनच, म्हणजे काल संकल्पाला बसलो, आज इथे सकाळपासून आत्ता, आणि तरी पण पन्नास टक्के साधारण गाठ कमी झाल्याचा मला आत्ता मी मगापासून बघतोय सारखं अं, हे करतोय, अनुभव घेतोय, तर फरक पडला, पन्नास टक्के जवळजवळ फरक पडला.
हो. हो. दत्त कृपा झाली म्हणायची प्रार्थनेमध्येच.
सरकार.